वेगळंच आहे. महाराष्ट्र भूषण ही एक वेगळीच, कारण माझ्या एरियामधली, माझा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रामधलं सगळ्यात टॉपचं भूषण, नंबर वन, हे नंबर वन महा जे अवॉर्ड आहे ते मला मिळतं, याचा जास्ती मला आनंद आहे.
येस. हम्म. हम्म, हम्म, हम्म. माझे सगळ्यात आवडते, अं, मी त्यांना ashok saraf, दी ashok saraf मानते आणि त्यांनी खूप छान आशीर्वाद मला दिलेले आहेत माझ्या करिअरमध्ये आणि कुठे जाऊन आज जिथे मी आहे त्याचा मला एक त्यांच्या आशीर्वादाचाही त्याच्यात वाटा आहे. आणि आज अं, जी चांगली बातमी आपल्या सगळ्यांना कळली की महाराष्ट्र भूषण सम्राट ashok saraf यांना maharashtra bhushan puraskar जाहीर झालाय आणि लोकमत फिल्मीतर्फे त्यांना एक छोटंसं गिफ्ट आमच्याकडनं, ते त्यांनी स्वीकार करावं.
अरे
आणि आत्ता मी त्यांच्याशी बोलणार आहे ते म्हणजे महाराष्ट्र भूषण अं, तुम्हाला जाहीर झालंय अं, मामा ashok saraf, तर अं, कसं वाटतंय? म्हणजे आप- इतकं करिअरमध्ये सगळं मिळवलेलं आहे ना, आणि तरीही आपलं असतं ना की अं, एक आनंद असतो.
नाही, आणि काय माहिती, हे एक वे- वेगळंच आहे. महाराष्ट्र भूषण ही एक वेगळीच, कारण माझ्या एरियामधली, माझा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रामधलं सगळ्यात टॉपचं भूषण, नंबर वन, हे नंबर वन महा जे अवॉर्ड आहे ते मला मिळतं, याचा जास्ती मला आनंद आहे.
येस. हम्म. हम्म, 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 हम्म. निवेदिताईंची काय रिएक्शन होती?
अरे निवासी म्हणजे कळल्यावरती जोरात ओरडली एकदम.
<laughs> आणि आता मुलगा तर परदेशात असतो, कारण निवेदिताई नेहमी म्हणत असतात की मिस करते मिस करते, तो परदेशात असतो, मग त्याचा पहिला फोन आला आणि त्याची रिएक्शन काय होती?
त्याला अजून फोन केला नाही सकाळी, त्याला माहित नाही का काय झालं, सकाळी इतके लोक गर्दी झालीत ना की फोन करायला त्याला वेळच नाही मिळाला असं झालं.
आ म्हणजे त्याला माहित नाहीये. हम्म. हम्म, हम्म,
तर त्यामुळे काय झालं, आज आता आज आज रात्री फोन करेल.
हम्म, हम्म, हम्म. इतकं सगळं आपण काम केलेलं आहे ना, आत्ता या क्षणाला हा पुरस्कार जाहीर झाल्यावर आपल्या करिअरकडे पाहताना काय वाटतं? म्हणजे मी हा प्रश्न विचारणं लहान तोंडी मोठा घास आहे, पण तरी सुद्धा एक उत्सुकता, म्हणजे आम्हाला इन्स्पिरेशन मिळेल त्याच्यातनं.
काय नाही, करिअरकडे तसं तटस्थपणे बघायला पाहिजे. कारण काय, तुम्हाला अवॉर्ड मिळाला म्हणजे काय मोठं असं काही तुम्ही केलं असं मला वाटत नाही. कारण काय असतं, हे एक अवॉर्ड आहे, पण हे एक अवॉर्ड मिळून तुम्ही थांबू शकत नाही, तुम्हाला थांबता थांबायचं नाही.
बरोबर बरोबर.
आणि तुम्ही जर थांबलात तर मग काय अर्थ नाही त्याच्यात.
हम्म.
तर ते तुम्हाला अवॉर्ड मिळाले त्याची योग्य मीमांसा का मिळालं आहे आपल्याला, कशामुळे मिळालं आहे याचा पहिल्यांदा अभ्यास करायला, म्हणजे त्याप्रमाणे संबंध पुढची वाटचाल करणं त्याप्रमाणे करायला पाहिजे पण कुठल्याही आर्टिस्टने, असं मला वाटतं.
हम्म. निश्चित. आणि आता ते व्हॅक्युम क्लीनर नाटकाच्या प्रयोगासाठी पुण्याला चालले आहेत. मी त्यांना इथे गाठलंय बसमध्ये आणि अर्थात म- एक परीची ओळख आणि त्या प्रेमाखातर त्यांनी तो इंटरव्ह्यू आम्हाला ते देत आहेत. पण जाता जाता शेवटचा प्रश्न असा की अम, अ, हा झाला आपला राज्य स्टेट लेवलचा पुरस्कार, पण असं म्हणतात ना बऱ्याचदा की पद्मविभूषण, पद्मश्री, या हे पुरस्कार जेव्हा जाहीर होतात तेव्हा आपल्या मराठी इंडस्ट्रीला थोडंसं दूर ठेवलं जातं असं वाटतं का तुम्हाला कुठे?
नाही, तसं काय म्हणता येणार नाही. तर आहेत आपल्याकडे बरेचसे टॅलेंटेड आहेत लोक, लोक घेतात. मराठी लोकांना बऱ्याच लोकांना मिळतं, नाही असं नाही, पण काय इतकं वास्ट आहे ना ते, पुरा इंडियाचं असल्यामुळे आणि निरनिराळे त्याच्या कॅटेगरीज निरनिराळे असल्यामुळे ते कुणाला द्यावं हा सुद्धा त्यांच्याकडे मोठा प्रश्नच असणार आहे ना.
हम्म. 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 बरोबर
कारण तेवढे लोक लोक लोकांचं तेवढं हे आहे ना, त्यामुळे काय होतं, मिळतं कधी नाही मिळत, बघूया कसं मिळतं कधीतरी.
बरोबर बरोबर. <laughs> आणि आज मला वाटतं तुमची तुमच्या मोठ्या ताई पण आहेत या निमित्ताने, आम्हाला माहिती आहे, ते निवेदिताई बोललेले आम्हाला की अमेरिकेहून त्या आल्यात आणि त्यांनी आम्ही एक व्हिडिओ पाहिला ज्यात त्यांनी तुम्हाला ओवाळले आणि त्यांच्या पण त्या आपली बहीण आपल्या सोबत आहे, सगळे आपल्या सोबत आहेत आणि असं काहीतरी जाहीर होते.
हो, म्हणजे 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 मस्तच वातावरण.
घरी कसं वातावरण आहे?
म्हणजे ती तर इतकी इतकी खुश झाली, कारण काय हे सगळं सरप्राईजिंगली झालं ना एकदम.
येस.
तिला कल्पना नव्हती ती, आणि ती बघत बसली सगळं ते. पण तिला तिला हे माहीत नव्हतं की, कारण ती बरेच वर्ष तिकडे आहे ना, तिला ते माहीत नव्हतं की हे लोक येतात नंतर कॅमेरा लावून ते हे घेत, ते तिला कल्पना नव्हती त्याची.
हम्म. <laughs>
तर ती अशी एकदम हेच झाली बघून सगळी, चकितच झाली सगळ्या बघून. पण पण ते बरं, मला बरं वाटलं की ती त्यावेळेस यावेळेस हजर होती.
निश्चित. आता आम्हाला कळलं की तुम्ही राजसाहेबांना सुद्धा भेटायला गेलेलात. राजसाहेब
नाही, राजसाहेब नाही, हा हा राजसाहेब कोण आला होता आपला अमित खोपकर आला होता, त्यासाठीच मला इकडे यायला वेळ झाला थोडा.
हा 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 ओ
कारण ते येईपर्यंत आणि थोडा वेळ त्यांच्याबरोबर हे करणं बोलल्यामुळे वेळ गेल्यामुळे थोडा मला वेळ झाला. पण ते आले बरोबर, टाय आच्यावर आले आणि झालं आमचं बोललेलं.
निश्चित आम्हाला खूप आनंद झाला आणि लोकमत फिल्मीतर्फे पुन्हा एकदा तुम्हाला खूप तुमचं खूप खूप अभिनंदन आणि अर्थात पुढच्या पूर्ण कारकिर्दीसाठी आमच्याकडनं शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you very much, thank you, all the best.
Thank thank you.